नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, गट ब पदांसाठी पर्मनंट सरकारी भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 26 जून 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, तब्बल 437 पदांची ही पर्मनंट भरती केली जाणार आहे, ज्यासाठी पगार तुम्ही बघू शकता, जबरदस्त असा पगार सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये SC, ST, physically disable, ex serviceman आणि वुमेन कॅन्डिडेटला कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. बाकी उमेदवारांना फक्त 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क या ठिकाणी पे करायचं आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजेच कर्मचारी चयन आयोगामार्फत पदभरती केली जाणार आहे. पर्मनंट पद्धतीने हे पद भरली जाणार आहे. 430+ पदांची ही भरती केली जाणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 5 जून 2025 ते 26 जून 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. तर 27 जून 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क देखील तुम्हाला भरावे लागणार आहे. यामध्ये फॉर्म भरतेवेळी काही चुका झाल्या तर 1/7/2025 आणि 2/7/2025 या दोन दिवशी तुम्ही यामध्ये करेक्शन करू शकणार आहे. मात्र यासाठी तुम्हाला करेक्शन चार्जेस द्यावी लागणार आहे. यासाठी फॉर्ममध्ये चुका होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. मित्रांनो, यामध्ये 12 ऑगस्ट 2025 रोजी तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजे CBT taste घेतली जाणार आहे. आता कोणकोणती पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत ते बघू शकता. यामध्ये ज्युनियर ट्रान्सलेशन ऑफिसर, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये हे पद भरलं जाणार आहे. त्या व्यतिरिक्त सिनियर हिंदी ट्रान्सलेटर, सब इन्स्पेक्टरसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. यामध्ये सिनियर हिंदी ट्रान्सलेटर हे पद वगळता बाकी पदांसाठी 35,400 ते 1,12,400 प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. मात्र हिंदी ट्रान्सलेटर, सिनियर हिंदी ट्रान्सलेटर या पदासाठी 44,900 ते 1,42,400 प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. तब्बल 437 पदांची ही बंपर भरती केली जाणार आहे. पर्मनंट पद्धतीने हे पदं जे आहे ती या ठिकाणी भरली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, जर तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि तुमचं वय 18 ते 30च्या दरम्यान आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10, 13 आणि 15 वर्ष त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमॅन, डिफेन्स पर्सन यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आली आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये मित्रांनो, दिलेल्या विषयातनं तुमची मास्टर डिग्री झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेलं आहे. हाईट, चेस्ट, तुमचं वेट किती असलं पाहिजे त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी चेक करता येणार आहे. मेडिकल स्टँडर्ड तुमचं या पदांसाठी या ठिकाणी चेक केलं जाणार आहे.
यामध्ये मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता, सर्वप्रथम तुम्हाला www.ssc.government.in या संकेतस्थळावर जाऊन किंवा माय SSC mobile ॲपद्वारे ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. 26 जून 2025 तुमचे ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. ॲप्लिकेशन करताना ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्हाला अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील लोकांना 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर बाकी जे प्रवर्गातील लोक आहेत, जसे की वुमेन कॅन्डिडेट असेल, SC, ST, physically disable, ex serviceman उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क या ठिकाणी नसणार आहे. ज्या उमेदवारांना परीक्षा शुल्क असणार आहे, असे उमेदवार ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी परीक्षा शुल्क पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकणार आहात. भारतातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये तुमचं एक्झाम सेंटर असणार आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये महाराष्ट्रासाठी देखील तुम्ही बघू शकता, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे, जळगाव हे एक्झाम सेंटर असणार आहे. तुमचं जवळचं एक्झाम सेंटर फॉर्म भरतेवेळी तुम्ही देऊ शकणार आहे. एक्झामिनेशनची स्कीम तुम्ही बघू शकता. दोन वेगवेगळे पेपर या ठिकाणी घेतले जाणार आहे. पहिला पेपर तुमचा ऑब्जेक्टिव्ह टाईपचा असणार आहे, तर दुसरा पेपर हा तुमचा डिस्क्रिप्टिव्ह टाईपचा असणार आहे. पहिला पेपरमध्ये दोन वेगवेगळ्या सेक्शनवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये जनरल हिंदी आणि जनरल इंग्लिश या विषयावरती प्रश्न विचारले जाणार आहे. 200 प्रश्न 200 गुणांसाठी असणार आहे, ज्यासाठी 2 तासाचा अवधी दिला जाणार आहे. तर पेपर 2 जो आहे तुमचा डिस्क्रिप्टिव्ह टाईपचा असणार आहे. यामध्ये ट्रान्सलेशनल आणि इशी या विषयावरती प्रश्न विचारले जाणार आहे. 200 मार्कासाठी हा पेपर तुम्हाला असणार आहे, ज्यासाठी 2 तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. 0.25 इतके निगेटिव्ह मार्क तुमच्या प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी या ठिकाणी कापले देखील जाणार आहे. टोटल डिटेल सिलेबस तुम्ही या पदासाठी बघू शकणार आहात. तर अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस घेऊन जायचे आहे, कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या PDFमधनं दिली जाणार आहे. यासाठी ॲप्लिकेशनच्या करायच्या अगोदर ही PDF तुम्हाला व्यवस्थित स्टडी करायची आणि त्यानंतरच ॲप्लिकेशन करायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.